सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज वर्षातली सर्वात मोठी दीपपूजनाची अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या, दिवे धुवायची अमावस्या असंही म्हटलं जातं काही ठिकाणी. तर बघा, आज गुरुपुष्यामृत योगसुद्धा संध्याकाळी आता सुरू होणार आहे. माझ्या सर्व मैत्रिणींनी दिव्यांची छान अशी देवांची दिव्यांची पंचोपचार पूजा केली असेल. ही आषाढ अमावस्या म्हणजे दीपपूजनाची अमावस्या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी परंपरेनुसार साजरी केली जाते. काही ठिकाणी पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला जातो, पूर्णाच्या दिव्यांनी देवांना दिव्यांना ओवाळलं जातं. काही ठिकाणी कणकेच्या दिव्यांनी देवांना तुपाचे कणकेचे दिवे बनवतात, तूप टाकून फुलवात टाकून दिवे तयार केले जातात. 5 दिव्यांनी 7 दिव्यांनी असं देवांना औक्षण करून आरती केली जाते. मुलांचं सुद्धा कणकेच्या दिव्यांनी औक्षण केलं जातं. आज सर्वांनी मुलांकडून सुद्धा या दिव्यांची पूजा करून घ्या. त्याचबरोबर मुलांना सुद्धा औक्षण करायचं आहे. महिलांनो, संध्याकाळी जरी केलं तुम्ही सकाळी केलं असेल अतिशय उत्तम, नसल केलं तुम्ही रात्री केलं संध्याकाळी केलं तरीही चालेल. 9-10 वाजेपर्यंत मुलांचं औक्षण केलं काहीही हरकत नाही, पण आज मुलांचं औक्षण नक्की करायचं आहे. त्याचबरोबर आता संध्याकाळी आपल्याला काही 2-3 उपाय करायचे आहे. महिलांनो, प्रभावी ठरेल. मोठी अमावस्या आहे, जी काही घरावर इडापिडा असते मुलाबाळांवर ती निघून जाते आणि घरात कसं सर्व प्रगतिशील वातावरण निर्माण होत असतं, सकारात्मक वातावरण निर्माण होतं, मुलांची प्रगती होते, कुटुंबाची प्रगती होते, लक्ष्मी टिकून राहते. असा हा दिवस आहे. बघा, प्रत्येक अमावस्या ही माता लक्ष्मीला समर्पित आहे, पितृदेवांना समर्पित आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर महादेवांचं मंदिर असेल तर संध्याकाळी जरी तुम्ही प्रदोष काळात महादेवांचं दर्शन घेऊन आलात तरीही चालेल. मुलांना वगैरे पण घेऊन जा. काही ग्रह दोष असतात, इडापिडा असते मुलांच्या पाठीमागे, महादेव शिवशंकरजी नक्कीच दूर करतात आणि भरभरून आपल्याला आशीर्वाद देत असतात. म्हणून आजचा दिवस खूप खास आहे. अमावस्या तिथीत जेवढे उपाय सेवा करता येईल ना तेवढे करावे. महादेवांची सेवा करावी. घराला काही पितृदोषामुळे त्रास होत असेल तर महादेवांच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवर अभिषेक घालावा, तिथे एखादा तुपाचा दिवा लावावा. त्याचबरोबर कुणाला त्रास असेल तुमच्या घरात, काही इडापिडा झाली असेल, बाधा लागलेली असेल, नजर बाधा, त्यामुळे शिक्षणात नोकरीत प्रगती होत नसेल तर महादेवांच्या शिवपिंडीवरील जल आपण जलाधारीच्या इथून चमचाभर घरी घेऊन यावं आणि ज्या व्यक्तीला त्रास आहे त्या व्यक्तीला या दिवशी अमावस्या तिथीत जरूर प्यायला द्या. एखादं शिवपिंडीवरील बेलपत्र आणून घरी तुम्ही ज्या व्यक्तीला त्रास आहे त्या व्यक्तीला खायला दिलं किंवा तुम्ही त्रासात आहात, काही आजारपण वगैरे आहे तुम्हाला, तर अमावस्या तिथीत महादेवांचा हा प्रसाद नक्की ग्रहण करा, अनुभव नक्की येईल तुम्हाला.
बऱ्याच महिलांना वाटतं अमावस्या तिथीत महालक्ष्मी मातेला किंवा आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चनची सेवा करू नये, तर अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आपण महालक्ष्मी मातेची सेवा आवर्जून करावी आणि अमावस्या तिथीत तर आवर्जून करावं, कारण महालक्ष्मीची सेवा म्हणजे वर्षातलं सर्वात मोठं महालक्ष्मीचं व्रत म्हणजेच लक्ष्मीपूजन आपण अमावस्या तिथीतच साजरं करत असतो. तर आवर्जून आपल्याला महालक्ष्मीची ही सेवा म्हणजे कुंकुमार्चनची सेवा लक्ष्मी मातेला किंवा आपली कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, किमान 11 वेळा 21 वेळा तुम्हाला जास्त वेळा कुंकुमार्चन करायचं असेल, अभिषेक करायचा असेल कुंकवाचा तर नक्की करा महिलांनो. अत्यंत चुकीची गोष्ट आहे की या दिवशी महालक्ष्मीला आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन करू नये, असं अजिबात करू नका. हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. सुख सौभाग्यात वाढ होते आपल्या आणि पतींमागे काही आपल्या म्हणजे तुमच्या पतीमागे काही इडापिडा लागलेली असेल, त्यांची प्रगती थांबलेली असेल, कुणाची नजरबाधा होत असेल, काही आरोग्य नीट राहत नसेल तर नक्की अमावस्या तिथीत कुंकुमार्चन महालक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर आपल्या कुलदेवीचा टाक असेल त्यावर कुंकुमार्चन नक्की करावं. स्वतःच्या कपाळीसुद्धा कुंकुमार्चनचं थोडंसं कुंकू घेऊन स्वतःच्या कपाळी लावावं. दुसऱ्या दिवशी पूजा वगैरे करताना ते कुंकू नीट एखाद्या डबीत सांभाळून ठेवावं. आंघोळ झाल्यानंतर महिलांनी ते कुंकू आपल्या कपाळी लावावं. सुख सौभाग्यात वाढ होते आपल्या आणि पतिदेवांना दीर्घ आयुष्य मिळतं, आरोग्य मिळतं, त्यांना प्रगती मिळते. म्हणून कुंकुमार्चनची सेवा नक्की करावी. पतीसाठीच नाही तर घराची प्रगती होते, मुलाबाळांची प्रगती होते, कुटुंबात अखंड लक्ष्मी, घरात अखंड लक्ष्मी नांदते. म्हणून कुंकुमार्चन अमावस्या तिथीत अवश्य करावं. आज संध्याकाळी महिलांनो कुंकुमार्चनची सेवा नक्की करा. त्याचबरोबर महालक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, कुंकुमार्चन केल्यानंतर तुमच्याकडं लाल फुलं असेल तर देवी आईला नक्की अर्पण करा. गणपती बाप्पांची सेवा करा. गणपतीला, सर्व देवी देवतांना छान आवडती फुलं अर्पण करायची आहे. महादेवांना पांढरी फुलं, बेल अर्पण करा. गणपती बाप्पाला जास्वंद, दुर्वा अर्पण करा. तुमची कुलदेवी असेल, माता महालक्ष्मीची मूर्ती असेल तर एखादी वेणी किंवा लाल गुलाब, कमळ मिळालं तुम्हाला तर कमळ अर्पण करा. त्याचबरोबर 11 किंवा 21 लवंग माता लक्ष्मीच्या चरणाशी एखादा लाल कपडा ठेवायचा आहे छोटासा महिलांनो, आणि एक लवंग उजव्या हातात घ्यायची, महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलायचा आहे. तुम्ही पोथीत बघून जरी बोललात किंवा तुमचा पाठच असेल तर महालक्ष्मी अष्टकाचा एक वेळा पाठ बोलायचा आणि एक लवंग माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायची. असं एक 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 करून तुम्हाला 11 लवंगा माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचे आहे. 11 लवंग अर्पण कराल तर 11 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोला.
आणि त्या लवंगा तिथंच राहू द्यायच्या आहे. दुसऱ्या दिवशी, उद्या श्रावणाचा पहिला दिवस आहे, शुक्रवार आहे, त्या लवंगा नीट त्या लाल कपड्यात बांधून घ्यायच्या, तुमच्या तिजोरीत ठेवायच्या आहे. पैशांविषयीच्या सर्व अडीअडचणी नक्कीच दूर होईल. घराची, मुलांची, सर्व कुटुंबाची भरभराट आणि प्रगती होईल. तुमच्या घरात अन्न, धान्य, पैसा, ऐश्वर, सुख, संपत्ती, आरोग्य कशालाच कमी राहणार नाही. म्हणून लवंगांची ही सेवा आज महालक्ष्मीला, लक्ष्मी मातेला नक्की द्या. अगदी रात्रीच्या 9-10 वाजेपर्यंत दिली ना महिलांनो, कारण आता संध्याकाळी 4:45 वाजता गुरुपुष्यामृत योग सुरू होणार आहे आणि उद्या पहाटे 6 वाजून 15 मिनिटांपर्यंत हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. सुवर्ण योग आहे. तुम्हाला लवंगांची सेवा नक्कीच द्यायची आहे महालक्ष्मीला. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला. सेवा करताना मनात कुणाच विषयी वाईट विचार येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कुणाच विषयी निंदा नालस्ती करू नये कधी आणि महालक्ष्मीची सेवा करताना तर कधीच आपल्या मनात इतरांविषयी निंदा नालस्ती आणू नये. कुणी कितीही तुम्हाला त्रास देत असेल त्याचंही चांगलं हो आणि त्याबरोबर आपलं चांगलं हो, हीच आपल्या मनात म्हणजे हीच इच्छा ठेवायची आहे. बघा, महालक्ष्मी आहे, सगळीकडं आईचं लक्ष असतं, कोण कसं वागतं आहे. कर्म आपलं फक्त चांगलं ठेवा, एक ना एक दिवस आपल्याला फळ मिळणारच आहे. महालक्ष्मी माता आपल्या लेकरांवर कायम प्रसन्न राहते आणि आपण जर या शुभ तिथींना आईला सेवा दिली तर आई म्हणजे खरंच आपल्या घरात अखंड वास करते. आपलं घर सोडून, आपला उंबरठा सोडून कधीच आई जात नाही. सगळ्या जगाने जरी आपली पाठ सोडली ना तर आई आपली पाठ सोडत नाही. म्हणून महिलांनो, आज महालक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा करा. तुमच्या कुलदेवीचा टाक असेल तिथंसुद्धा कुंकुमार्चन करा, लाल फुलं अर्पण करा. देवी आईला काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य तुम्ही संध्याकाळी जरी दाखवला, खिरीचा दाखवा किंवा शिरा वगैरे, खडी साखर, दूध साखर, तुम्हाला जो नैवेद्य दाखवता येईल ना तो नक्की दाखवा. त्याचबरोबर थोडेसे धने एका वाटी, छोटीशी वाटी जी प्रसादाची असेल नेहमीची तुमची, त्यात थोडेसे धने घ्यायचे आहे, थोडीशी खडी साखर किंवा गुळाचा खडा ठेवा आणि धनेचा गोड धने आणि गूळ किंवा साखरेचा नैवेद्य महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचा आहे. बघा, धनधान्य, पैसा, ऐश्वर घरात कशाला कमी राहणार नाही तुमच्या. असा हा सुंदर उपाय आहे. धन्यांचा नैवेद्य नक्की दाखवा. नंतर ते धने आणि खडी साखर तुम्ही घरातल्याच व्यक्तींनी खायचा आहे, कुणालाच तो प्रसाद देऊ नका. अशा पद्धतीने आपल्याला हा नैवेद्य पाणी संध्याकाळी नक्की करा. तुम्ही सकाळी दाखवला असेल गोडाधोडाचा नैवेद्य तर संध्याकाळी धने आणि खडी साखरेचा नैवेद्य जरूर दाखवा महिलांनो.
आज संध्याकाळी माता महालक्ष्मीची, आधी गणपती बाप्पाची, मग महालक्ष्मीची, तुमच्या कुलदेवीची, स्वामींची, तुम्हाला जेवढ्या आरत्या करायच्या, कापूर आरती करायची आहे. भीमसेन कापूर जाळा. आता कापूर जाळताना तसाच जाळू नका, थोडासा तुपात कापूर भिजवून घ्यायचा आहे आणि त्या कापराने आपल्या देवी देवतांची आरती करायची आहे. तो तुपात भिजवलेला कापूर जसा जसा जळेल ना तसं तसं तुमच्या घरातील जी नकारात्मकता असेल ती संपूर्ण नष्ट होईल. घर भाड्याचं असो, स्वतःचं असो, हे उपाय आपल्या घरात झालेच पाहिजे. त्यामुळे वास्तू नेहमी प्रसन्न राहते. जरी भाड्याची आहे पण आपण तिथं राहत असतो, तुम्ही त्याचे पैसे देत असतात, म्हणून त्या वास्तूत जरी तुम्ही हा उपाय केला, स्वतःची वास्तू असेल तर अतिशय उत्तम, भाड्याची जरी असली तरी पण तिथं हा उपाय करा. काही ग्रहदोष असतात, कुणी शत्रू, नजरबाधा होत असते घराला, लेकराबाळांना संपूर्ण नष्ट होते. आरती झाल्यानंतर महिलांनो किमान 5 लवंग त्या कापरासोबत जाळायचे आहे. संपूर्ण घरभर फिरवायचा आहे तो कापूर आणि आपल्या उंबरठ्यावर नेऊन ठेवा. जसा जसा तो कापूर आणि लवंगा जळतील तसा तसा सुद्धा तुमच्या घरातली नकारात्मकता दूर होईल, सकारात्मकता येईल, माता लक्ष्मी प्रसन्न होईल, दैवी अनुभव यायला लागतील, घरातले सर्व देवी देवता प्रसन्न होतात. म्हणून तुपात भिजवलेला कापूर आज अवश्य जाळा. गुरु पुष्यामृत योग आहे, तुपाला खूप महत्त्व आहे. गाईच्या तुपात भिजवलेला कापूर अतिशय प्रभावी ठरतो. जाळल्यानंतर घरातलं वातावरण खूप दैवी चमत्कारिक अनुभव देईल तुम्हाला. आज दिवे लागणीला महिलांनो एक दिवा तुळशीजवळ, एक दिवा आपल्या मुख्य दाराशी, म्हणजे अशा 2-4 ठिकाणी तरी महिलांनो दिवे जरूर लावा. आपण तर देवघरात एक अखंड दिवा लावलाच असेल तुम्ही, त्याचबरोबर संध्याकाळी दिवे लागणीला एक तुळशीजवळ दिवा लावा, दाराशी दिवे लावा, तुमची गॅलरी असेल, खिडकी असेल तिथं एक एक दिवा लावा. म्हणजे आपलं घर कसं उजळ अगदी प्रकाशित झालं पाहिजे. आज दीपपूजनाची अमावस्या आहे, घरात अंधार ठेवू नका. काही ठिकाणी बघा उशीर होऊन जातो, दिवे लागण्याची वेळ निघून जाते, पण तिथं अंधार असतो, अगदी लाईटसुद्धा लावले जात नाही. आज असं करू नका, ही चूक अजिबात नको. आपल्या घरातला कानाकोपरा प्रकाशित झाला पाहिजे. बल्ब लावा, लाईट लावा, त्याचबरोबर 2-4 ठिकाणी दिवेसुद्धा मुख्य दाराशी लावा, तुळशीजवळ लावा, तुमच्या गॅलऱ्या असतील, खिडक्या असतील तिथं एक एक दिवा अगदी थोडा वेळ चालू राहील एवढा तरी नक्की लावा. लेकरं बाळं असतात, भीती असते, पण थोडा वेळ का होईना तुळशीजवळ मुख्य दाराशी दिवा जरूर लावून ठेवा. आता महिलांनो एक चौमुखी दिवा तुम्हाला अवश्य लावायचा आहे. लेकरा बाळांसाठी, घरासाठी, पतीसाठी, तुमच्यासाठी, कुटुंबासाठी एक दिवा चौमुखी दिवा लावायचा आहे. मुठभर कणिक घ्यायची आहे, कणकेत काहीही टाकलं नाही तुम्ही तरीही चालेल. साधं पीठ मळून घ्यायचं आहे तुम्हाला, कणिक मळून घ्यायची आहे आणि चौमुखी दिवा तुम्हाला जसा जमेल तसा बनवा महिलांनो, पण एक चौमुखी दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे.
त्यात तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे आणि 8 वाती, त्यांच्या 4 वाती म्हणजे दुहेरी वाती, तुम्हाला 4 वाती चौमुखी दिवा बनवल्यावर 4 वाती टाकायच्या आहे. तिळाचं तेल टाका, एखाद्या ताटलीत तो दिवा ठेवायचा आहे. दिव्याची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे आणि तो दिवा तुम्हाला घराबाहेर न्यायचा आहे. तुमच्या घराबाहेर जर दक्षिण दिशेकडं तो तुम्हाला दिवा लावता आला तर तिथं दिवा लावून द्यायचा आहे. चारही म्हणजे प्रज्वलित करताना वाती, चारही वाती प्रज्वलित करताना तुमच्या मनात जी इच्छा असेल ती बोलून घ्यायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तो दिवा तुम्हाला घराबाहेर लावताच आला नाही, तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात आणि तुमचे खूप आजूबाजू जवळजवळ दारं आहे, घरं आहे, तर मग तो काय करायचं, तो दिवा घेऊन तुम्हाला मारुती मंदिरात किंवा हनुमान मंदिरात जायचं आहे. मारुती मंदिरात किंवा हनुमान मंदिरातच तो दिवा घेऊन जायचा आहे. मग तो फक्त एखाद्या कागदावर किंवा एखाद्या पत्रावळी तुमची छोटीशी असेल तुमच्याकडं, त्यात जरी ठेवून नेला तुम्ही, त्याची हळदी कुंकू वाहून तुम्ही पूजा नाही केली, फक्त असा फक्त कणकेचा दिवा बनवा, त्यात 4 वाती टाका, तिळाचं तेल टाका आणि तो दिवा घेऊन जायचा आहे तुम्हाला. मारुती रायाचं मंदिर असू द्या किंवा हनुमानांचं, एकच आहे देव, तिथं नेऊन तो तुम्हाला जय श्रीराम बोलून ते चारही वाती तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलून, मनात इच्छा असेल तुमच्या जी असेल ती मनातल्या मनात बोला आणि तो दिवा जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम चारही वाती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. कधीच तुमच्या घरादारावर लेकराबाळांवर कुठलंच संकट येणार नाही. साक्षात प्रभू श्री राम मारुती राया तुमच्या लेकरांचं रक्षण करायला धावून येतील. तुमच्या प्रत्येक कुटुंबावर जे संकट असेल, विघ्न असेल, वरच्या वर दूर करतील, कायम रक्षण करतील. म्हणून असा एक दिवा नक्की लावा. जी व्यक्ती अमावस्या तिथी आणि दीप अमावस्येला जय श्रीराम बोलून चौमुखी दिवा लावून येते मारुती रायाच्या मंदिरात किंवा हनुमान मंदिरात, ती व्यक्ती खाली हात घरी येत नाही. कायम रक्षण होतं, त्या व्यक्तीच्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण होतं. आज वर्षातील सर्वात मोठी अमावस्या, तर काय करायचं आहे महिलांनो, अगदी रात्री उशीर झाला तुम्हाला हा उपाय करायला तरीही चालेल, पण ही एक वस्तू आपल्या घरातून फिरवून घ्यायची आहे तुम्हाला आणि घराबाहेर तुम्हाला फेकून द्यायची आहे. तर काय करायचं, अगदी रात्री झोपताना जरी हा उपाय केला ना तुम्ही 9-10 वाजता तरीही चालेल. एक वस्तू म्हणजे पिवळी मोहरी तुम्हाला हातात घ्यायची आहे आणि तुमच्या मागच्या रूमपासून म्हणजे तुमचा बेडरूम मागे असेल तिथून जरी तुम्ही फिरत फिरत आला आणि संपूर्ण घरभर ती मोहरी फिरवायची, उजव्या हातात ती मोहरी घ्यायची आहे, मूठ बंद करायची आणि मनातल्या मनात तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ बोलू शकता. किंवा तुम्हाला काही अडीअडचणी असतील घरात, पैशांविषयी वगैरे असतील, तुमच्या त्या इच्छा बोलून, अडीअडचणी बोलून तुम्हाला ती मागच्या रूमपासून तुमच्या हॉलपर्यंत ती मोहरी नीट फिरवायची आहे. मोहरी पडणार नाही याची काळजी घ्या. नीट पक्की मूठ वाळायची आहे आणि घरभर फिरवून घ्यायची आणि सरळ तुम्हाला घराबाहेर जायचं आहे आणि दिशा वगैरे बघू नका, फेकून द्यायची आहे. फक्त एखाद्या कोपऱ्यात टाकून दिली तरी चालेल, कुणाचा पाय पडणार नाही याची काळजी घ्या. ती फेकून द्यायची आहे. उपाय करताना कुणाशीच बोलू नका. तुम्हाला जर मध्ये कुणी हाक मारली, तुम्ही मागे वळून पाहिलं आणि हो दिला तुम्ही, तर मग तुमचा उपाय व्यर्थ आहे. कुणाशीच बोलू नका. म्हणून हा उपाय करताना कुणाला सांगू पण नका, शांततेत उपाय करा. कुणाशीच न बोलता हा उपाय करायचा आहे. ती मोहरी संपूर्ण घरात फिरवायची, कुठंही टाकायची नाही. तुम्हाला डायरेक्ट घराबाहेर जायचं आणि टाकून द्यायचं आहे. फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, जरासं खाली जायचं आहे तुम्हाला उतरून आणि एखाद्या झाडाखाली किंवा सरळ रस्त्यावर जरी फेकून दिली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला पिवळी मोहरी तुमच्या घरातून उतरवून घ्यायची, म्हणजे फिरवून घ्यायची आणि घराबाहेर टाकून द्यायची आहे. आता काही महिलांकडं घरात पिवळी मोहरी नसेल, मग उपाय थांबवायचा का नाही, तर काय करायचं, तुमच्याकडं लवंग किंवा काळे मिरे तर असतीलच. काळी मिरी जरी घेतली, 5 काळी मिरी, 7 काळी मिरी, अशा पद्धतीने तुम्ही विषम संख्येमध्ये तुम्हाला मिरी घ्यायची आहे. 5 घेतली तरीही चालेल किंवा लवंग असतील, 5 लवंग घेतल्या फुलाच्या बघून आणि मागच्याच रूमपासून, तुमच्या बेडरूमपासून तुम्हाला फिरत फिरत ती लवंग मुठीत पकडायची किंवा काळी मिरी आणि मुठीत पकडून तुम्हाला जे बोलायचं किंवा आपल्या स्वामींचा मंत्रोच्चार करत राहा आणि घराबाहेर टाकून द्यायचं आहे. तुम्हाला घरात यायचं, हातपाय धुवून घ्यायचे आहे. बस तुमच्या घरावरील, लेकराबाळांवरील जी इडापिडा असेल, कुणाची नजरबाधा असेल, संपूर्ण नष्ट होईल. खूप छान उपाय आहे. वर्षातली सर्वात मोठी अमावस्या आहे, दीपपूजनाची अमावस्या. हा उपाय, ही वस्तू घराबाहेर नक्की फेकून या महिलांनो. घरातील नजर बाधा, इडापिडा बाधा असेल कुठली, नजरदोष झाला असेल, कुणाची शत्रूची नजर लागली असेल, संपूर्ण निवारण करण्यासाठी पिवळी मोहरी, लवंग किंवा मिरी अमावस्या तिथीत खूप प्रभावी ठरत असते. म्हणून ही एक वस्तू तुम्हाला पिवळी मोहरी घरातून फेकायची असेल तुम्ही ती फेकू शकता, लवंग किंवा मिरी, पण उपाय थांबवू नका. ही एक वस्तू घराबाहेर नक्की फेकून या, अनुभव नक्कीच येईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा.